बॅडमिंटन खेळताना मला इंजुरी झाली, त्याच्यामुळे मला चालताही येत नव्हतं. एका डॉक्टरांनी तर सांगितलं तुम्ही इथून पुढं कुठल्याही प्रकारचा व्यायाम करायचा नाहीये. माझे घरातले आई, मामा, दोन मामा, आजी आजोबा डायबिटीसच्या खूप वर्स्ट कॉम्प्लिकेशन्सने गेले. त्यामुळे मी एक ठरवलं की खून गाठच बांधली, काही करून मला वजन कमी करायचंय, मला फिट व्हायचंय. तुम्हाला सांगतो, जवळजवळ मी 86 21 किलोमीटरचे marathon, हाफ marathon पूर्ण केलं. प्रोटीनयुक्त व्यवस्थित आहार खावा, Balanced diet खावा, हायड्रेशन चांगलं ठेवा महत्वाचं, रोजच्या रोज प्राणायाम करा, चाला आणि महत्वाचं कसं, चांगले मित्र जोडा.
हं, हं.
तुमचे जे संध्याकाळचे मित्र आहेत ते संध्याकाळचे मित्र तोडा आणि सकाळचे मित्र जोडा. तेल कुठलं वापरा हे नाहीये. मी म्हणतो करडई तेल वापरतो, मी सफोला वापरतो, मी हे वापरतो, त्याला महत्व नाहीये.
तेल कमीच करा.
सफोला तेल किंवा हे तेल नुसती नावाला आहे. ज्याचं माइंड स्ट्रॉंग तो कुठलीही race पूर्ण करू शकतो. Come on India, come on India असं लोक ओरडत असतात. तुमच्या हातामध्ये भारताचा झेंडा असतो आणि एक इतकं प्राऊड फिलिंग असतं की आपण आपल्या देशासाठी, आपल्या समाजासाठी आपण रिप्रेझेंट करतो आपल्या इंडियाला.